आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सप्तश्रुंगी गडावर खाजगी प्रवाशी बस पेटली, सुदैवाने जिवितहानी नाही. कळवण. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गड घाटामध्ये काल रात्री आठ वाजेच्या सुमारास धावत्या खाजगी ट्रॅव्हल्स बसने अचानक पेट घेतल्याने प्रवाशांची चांगलीच धावपळ उडाली. सुदैवाने बसमधील सर्व भाविक सुखरूप आहे. सदर ट्रॅव्हल्स बस ही शिर्डी येथून भाविकांना घेऊन सप्तशृंगी गडावर येत असताना गणपती घाटामध्ये अचानक बसच्या इंजिनमधून धूर येत असल्याचे वाहन चालक यांच्या लक्षात आले. त्याने त्वरित समयसूचकता दाखवत सदर बस ही रस्त्याच्या कडेला उभी केली. आगीचे रूप इतके भयानक होते की बघता बघता खाजगी प्रवाशी बस ही पूर्णपणे जळून खाक झाली. नांदुरीकडून गडावर जात असलेले जुगल उपाध्ये यांचा पाण्याचा टँकर येत होता. त्या टँकरवरील सर्व पाणी मारून व आपत्ती व्यवस्थापन यांनी त्यांच्या हवेच्या प्रेशरने आग आटोक्यात आणली असून मोठी दुर्घटना आज सप्तशृंगी गडाच्या घाटामध्ये टळली आहे. या प्रकारामुळे सप्तशृंगी गडावर चांगलीच खळबळ उडाली असून पुढील तपास नांदुरी पोलीस करत आहेत. सदर आग आटोक्यात आणण्यासाठी श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेणके, जुगल उपाध्ये तसेच आपत्ती व्यवस्थापनचे सर्व कर्मचारी व सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. सदर बसमधील भाविकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार मानले. सदर बसमधील सर्व प्रवासी हे दक्षिण भारतीय असल्याचे समजते आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल, कळवण.